घरातील गृहिणीने पंक्तीचं जेवण वाढताना तूप, दूध, ताक हे स्वतः वाढावं असं म्हणतात. पण का? यामागचं कारण तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग या अनोख्या परंपरेबद्दल सविस्तर समजून घेऊया. आपली गृहिणी, तिला गृहलक्ष्मी असं म्हणतात ते उगाचच नाही. कोणतीही pangat असो, कोणताही सण समारंभ असो, तिचं काम पहाटेपासून सुरू होतं. तिची सकाळ ही फक्त तिची नसते, तर ती संपूर्ण कुटुंबाची आणि येणाऱ्या पाहुण्यांची असते. पदार्थ बनवताना ती फक्त हाताने काम करत नाही, तर मनापासून लक्ष देऊन प्रत्येक पदार्थ रुचकर, चवदार, स्वच्छ आणि आरोग्यदायी कसा होईल याकडे जातीनं लक्ष देते. निवडक साहित्य, योग्य प्रमाण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिच्या हाताची चव. हे केवळ जेवण बनवणं नसतं, तर आपल्या माणसांना पोटभर आणि आवडीचं जेवण मिळावं ही तिची तळमळ असते. तिच्यासाठी स्वयंपाक म्हणजे फक्त कर्तव्य नाही, तर एक प्रकारची सेवा असते, जिथे ती स्वतःला पूर्णपणे झोकून देते. तिच्या डोळ्यात केवळ कामाचा भार नसतो, तर कुटुंबाच्या आणि पाहुण्यांच्या समाधानाची चमक असते. एकदा जेवण तयार झालं की तिचं दुसरं महत्त्वाचं काम सुरू होतं, पाहुण्यांची, आप्तांची काळजी घेणं. पंक्तीला कोण कोण आलं आहे त्याची तिला आधीच कल्पना येते. कोणी आलं नसेल तर ती लगेच निरोप पाठवते, मी जेवणाच्या थाळीवर आहे, लगेच या. किती आपुलकी असते तिच्या या बोलण्यात. ती प्रत्येकाजवळ जाते, प्रेमाने, आग्रहाने विचारते, आणखी वाढू का? सावकाश जेवा, काही कमी पडल्यास लगेच सांगा, मागून घ्या. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान दिसतं जेव्हा ती पाहते की तिचे पाहुणे, तिची मंडळी तृप्त मनाने जेवत आहेत. ती फक्त वाढण्याची प्रक्रिया नाही, तर एक भावनिक गुंतवणूक आहे, जिथे प्रत्येक घास प्रेमाने वाढला जातो आणि त्यातून नाती अधिक घट्ट होतात. भारतीय संस्कृतीत पाहुण्यांना देवाप्रमाणे मानलं जातं आणि गृहिणीची ही सेवा याच आदरातिथ्याचा भाग आहे. आता आपल्या पारंपरिक सणासुदीच्या जेवणात किंवा एखाद्या मोठ्या पंक्तीत घरातील गृहिणी आवर्जून तूप, दूध आणि ताक स्वतः वाढते. तर ही फक्त एक जुनी रीत आहे का, की यामागे काही खोलवर अर्थ आहे? तर आपल्या भारतीय संस्कृतीत, विशेषतः महाराष्ट्रात, pangat ही केवळ जेवणाची pangat नाही, तर ती एक सामाजिक आणि सांस्कृतिक सलोख्याचं प्रतीक आहे. लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा कोणताही शुभ प्रसंग, एकत्र जमिनीवर मांडी घालून बसून जेवण्याचा अनुभव हा खूप खास असतो. या पंक्तीत वाढणारी प्रत्येक वस्तू, वाढणाऱ्या व्यक्तीचा भाव आणि संपूर्ण वातावरण हे सर्व मिळून एक वेगळीच अनुभूती देते. ही pangat फक्त पोट भरायला नसते, तर ती मन जोडायला, आशीर्वाद मिळवायला आणि संस्कृतीचे संवर्धन करायला असते. आता विचार करा, या पंक्तीत अन्न वाढण्याची जबाबदारी प्रामुख्याने घरातील गृहिणीकडे का असते? तर आपल्या संस्कृतीत स्त्रीला अन्नपूर्णा मानलं जातं. अन्नपूर्णा म्हणजे अन्नाची अधिष्ठात्री देवी. तिच्या हाताने वाढलेल्या अन्नात केवळ पौष्टिकताच नव्हे, तर प्रेम, वात्सल्य आणि आशीर्वादही असतो असं मानलं जातं.
जेव्हा एखादी गृहिणी पंक्तीत वाढते तेव्हा ती अन्नपूर्णेच्या रूपात सर्वांना तृप्त करत असते. तिच्या या कृतीत घराची समृद्धी, पाहुण्यांबद्दलचा आदर आणि सामाजिक बांधिलकीची भावना असते. तिच्या स्पर्शाने जेवणाला एक वेगळीच ऊर्जा मिळते असं मानलं जातं. आता थोडक्यात सांगायचं झालं तर गृहिणीने पंक्तीत तूप, दूध आणि ताक वाढण्यामागे केवळ परंपरा नाही, तर एक सखोल आरोग्यशास्त्र आणि प्रेमळ भावना दडलेली आहे. तूप शरीराला ऊर्जा आणि आवश्यक स्निग्धता देते, दूध पोषण आणि बळ देते, तर ताक पचनास मदत करून शरीर शांत ठेवतं. हे तिन्ही पदार्थ मिळून जेवणाला एक परिपूर्ण आणि संतुलित स्वरूप देतात. ही परंपरा आपल्याला केवळ खाद्यसंस्कृतीतच नाही तर आरोग्य आणि आदराचे महत्त्वही शिकवते. हे पदार्थ केवळ चवदारच नाहीत तर ते आपल्या शरीराला आतून निरोगीही ठेवतात. pangat वाढताना गृहिणीची नजर फक्त पातेल्यात नसते, तर ती प्रत्येक ताटावर, प्रत्येक चेहऱ्यावर फिरत असते. कोण पोटभर जेवलंय, कोणाला आणखी हवंय, कोणाला काही कमी पडलंय हे तिला तिच्या डोळ्यातूनच समजतं. तिच्या चेहऱ्यावरची तृप्ती तिच्या निस्वार्थ कामाचं फलित असतं. हे सर्व पाहून ती स्वतःच तृप्त होते. तिच्या चेहऱ्यावरची ती समाधानाची छटा कोणत्याही शब्दात व्यक्त करता येत नाही. हा अनुभव तुम्हीही घेतला असेल. पंक्तीमध्ये सगळ्यांना जेवण वाढून झाल्यावर, सगळे तृप्त झाल्यावर आपली गृहलक्ष्मी किंवा घरातील प्रमुख सदस्य ही शेवटी जेवायला बसते. खरं सांगायचं तर त्यांना स्वतःच्या जेवणापेक्षाही इतरांनी पोटभर जेवण केल्याचं समाधान जास्त महत्त्वाचं असतं. जेव्हा ती पाहते की सर्वांना जेवण व्यवस्थित मिळालं आहे, सर्वांनी तृप्तीचा ढेकर दिला आहे, तेव्हा तिला एक वेगळीच तृप्ती होऊन येते. तिच्या चेहऱ्यावरची ती तृप्ती, ती पुष्टी, ती शांतता पाहण्यासारखी असते. ते समाधान फक्त पोट भरल्याचं नसतं, तर मन भरल्याचं असतं की मी माझ्या माणसांना पोटभर जेवू घातलं. ही आपली समृद्ध संस्कृती आहे, जिथे अन्न हे परब्रह्म मानलं जातं आणि ते वाढणारी व्यक्ती अन्नपूर्णा असते. आजच्या धावपळीच्या युगात कदाचित आपल्याला अशा मोठ्या पंक्तीचा अनुभव कमी मिळतो, पण या परंपरेमागची भावना आजही तितकीच महत्त्वाची आहे. आपल्या घरात, आपल्या कुटुंबात जेवण बनवताना आणि वाढताना हे प्रेम, ही आपुलकी जपणं हीच खरी आपली संस्कृती जपणं आहे. कारण अन्न फक्त पोट भरत नाही, ते मनही भरतं आणि हेच गृहिणीच्या वाढण्याचं खरं रहस्य आहे. शिवाय तूप, दूध, ताक यामध्ये लक्ष्मी वास करते असं मानलं जातं आणि जेवढं तुम्ही द्याल तेवढं तुमच्याकडे ते परत येतं असं म्हणतात. म्हणूनच घरातील गृहिणीने पंक्तीत तूप, दूध, ताक हे स्वतः वाढावं असं म्हटलं जातं. चला तर या परंपरेचं जतन करूया आणि आपल्या घरातील अन्नपूर्णेला नेहमी आदर देऊया. तुम्ही तुमच्या घरी किंवा पंक्तीमध्ये हे पदार्थ आवर्जून वाढता का? तुम्हाला यामागे कोणते अन्य सांस्कृतिक किंवा आरोग्य रहस्य माहिती आहेत? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.